हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. पितृपक्षाचा उत्तरार्ध सुरू आहे. पितृपक्ष अगदी एक दोन दिवसांनी संपणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वपित्री अमावस्या नक्की केव्हा आहे, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी काय केलं पाहिजे, पिंपळाच्या झाडाखाली कोणता खास उपाय केल्याने आपले पि पूर्वज आपल्याला आशीर्वाद देतील, त्याचबरोबर कोणत्या ठिकाणी दीपदान करायचं आहे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी, याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी नक्की आपल्याला काय करायचं आहे याबद्दलची योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये मातृदेवो भव पितृदेवो भव असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद पौर्णिमेपासून पितृपक्षाची सुरुवात होते आणि भाद्रपद अमावस्येला म्हणजे जिला सर्वपित्री अमावस्या असं म्हणतात या दिवशी पितृपक्षाचा शेवटचा दिवस असतो. तर आपल्या हिंदू पंचांगानुसार सर्वपित्री अमावस्येची सुरुवात प्रारंभ एक ऑक्टोबरला रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांनी होणार आहे आणि दोन ऑक्टोबरला रात्री दोन वाजून एकोणावीस मिनिटांपर्यंत ही अमावस्या संपणार आहे. या सर्वपित्री अमावस्येलाच मोक्षदायिनी अमावस्या असं देखील म्हटलं जातं. आणि उदयतिथीनुसार दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सर्वपित्री अमावस्या आहे आणि तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून नवरात्र उत्सवाची सुरुवात होणार आहे. तीन ऑक्टोबरला घटस्थापना आहे. तर बघा, सर्वपित्री अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या देखील म्हणतात आणि या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो, तोटके करतो ते खूप प्रभावी ठरतात अशी शास्त्र मान्यता आहे. मग सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी नक्की कोणते उपाय करायचे आहे, कोणते उपाय सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी केले जातात याबद्दलची माहिती आपण बघणार आहोत. बघा, जर तुम्ही नोकरी शोधत असाल, तुम्हाला नोकरी मिळत नसेल, तुम्ही खूप ठिकाणी इंटरव्ह्यू देत असाल तरी तुमच्या पदरी यश मिळत नसेल तर तुम्हाला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी एक लिंबू घ्यायचं, ते देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि रात्री सात वेळा ते लिंबू तुमच्या स्वतःवरून तुम्ही उतरून टाकायचं आहे. शक्यतो तुम्हाला जे एकधारी लिंबू असतं ते मिळालं तर अतिउत्तम. एकधारी लिंबू मिळालं तर असं एकधारी लिंबू तुम्ही देवघरामध्ये ठेवायचं आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सकाळीच तुम्ही लिंबू देवघरामध्ये ठेवायचं आणि नंतर रात्री संध्याकाळच्या वेळेस म्हणजे सहा सात वाजेनंतर साधारणतः सात वाजता तुम्ही ते लिंबू तुमच्या स्वतःवरून सात वेळेस उतरायचं. त्यानंतर त्या लिंबाचे तुम्ही चार तुकडे करायचे आणि चार दिशांना ते लिंबू फेकून द्यायचं. त्यामुळे तुमच्या करिअरमध्ये प्रगती होईल, लवकरच तुम्हाला नोकरी मिळून जाईल. फक्त उपाय करत असताना तुम्ही कोणासोबतही बोलायचं नाही. लिंबू एकदा देवघरातून तुम्ही हातात घेतलं की ते तुमच्या स्वतःवरून सात वेळेस उतरायचं, त्याचे चार भाग करायचे आणि चार दिशेंना फेकून द्यायचं. त्यानंतर घरात आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवायचे. त्यानंतर तुम्ही इतरांशी संवाद साधू शकता. ज्या लोकांचे पितृपक्षामध्ये आपल्या तिथीच्या दिवशी पित्र घालणं शक्य झालेलं नसेल तर ते सर्व लोक सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पित्र घालू शकतात किंवा ज्या लोकांचा मृत्यू शस्त्राने झालेला असेल तर अशा लोकांचे पित्र देखील सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी असतात. जरीही तुमचे पित्र झालेले असतात तरीही तुम्ही सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी परत घास टाकू शकता. म्हणजे जे काही आपले पित्र असतात ज्यांचा आपण थोडंफार का होईना देणं लागतो अशा पूर्वजांच्या नावाने सर्वपित्री अमावस्या साजरी केली जाते. तर या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये दीपदान करायचं आहे. तर बघा, घरातील ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. तुम्ही त्यात जी वात वापरणार आहे ती लाल रंगाच्या धाग्यापासून तयार करू शकता किंवा कापसापासून बनवून तिला कुंकवाने ती वात लाल करून घ्यायची, दुहेरी वात लावायची. दिव्यात केशर आणि काळे तीळ घालायचे आहे. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि कर्ज कमी होईल. संध्याकाळी देवी लक्ष्मीचं ज्यावेळेस आगमन होतं, दिवे लागण्याची जी वेळ असते त्यावेळेत तुम्हाला संध्याकाळी पि सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी अशा प्रकारचं दीपदान करायचं आहे. दिवा तुम्ही पंती घेतली किंवा कणकेचा दिवा बनवला तरीही चालेल. सर्वपित्री अमावस्येला रात्री काळ्या कुत्र्याला तूप लावलेली पोळी किंवा जर भाकरी बनवत असाल तर त्या भाकरीला देखील थोडंसं तूप लावायचं. ताजी पोळी द्यायची आहे, शिळी द्यायची नाही. ती पोळी कुत्र्याला खाऊ घालायची. जर कुत्र्यानं पोळी लगेच खाल्ली तर शत्रू किंवा जे कोणते तुमचे विरोधक असतील तर ते तुमच्या विरुद्ध काहीही करू शकणार नाही. तसेच सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तामसी भोजन, नशा करणं, खोटं बोलणं, अनैतिक कार्य करणं या गोष्टी टाळायच्या आहे. कारण या गोष्टी जर आपण केल्या तर यामुळे आपले पूर्वज नाराज होतात आणि आपल्या घराला पितृदोष लागत असतो. सर्वपित्री अमावस्येला आपल्याला दिव्यांचा आणखी एक उपाय करायचा आहे. ते म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, पाच लाल रंगाची फुलं घ्यायची आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळच्या वेळेस किंवा रात्री करायचा आहे आणि पाच दिवे प्रज्वलित करायचे, ते नदी किंवा तलावात सोडून द्यायचे आहे. त्यामुळे आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो, धनलाभ होतो, कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती होते, उन्नती होते. पितृदोष असेल तर तो देखील नाहीसा व्हायला मदत होते. दिवे प्रज्वलित करून ज्यावेळेस आपण नदीमध्ये सोडतो तर त्यावेळेस आपल्या पूर्वजांचं, पितरांचं नामस्मरण करायचं आहे. काही चुकलं असेल तर त्यांची क्षमा देखील मागायची आहे. तुमच्या कोणाच्या कुंडलीत जर कालसर्पदोष सांगितलेला असेल तर सर्वपित्री अमावस्या कालसर्पदोषाचं निवारण करण्यासाठी उत्तम दिवस असतो. तर त्यासाठी काय करायचं आहे, सकाळी लवकर स्नान करायचं आहे. शक्य झालं तर पवित्र नदीच्या ठिकाणी जाऊन स्नान करायचं आहे. त्यानंतर ध्यानधारणा करायचं आहे. त्यानंतर चांदीच्या नाग आणि नागिनीची पूजा आपण करायची. त्यावर पांढरी फुलं अर्पण करून हे सर्व पाण्यात आपल्याला प्रवाहित करून द्यायचं आहे. सोनाराच्या इथे आपल्याला चांदीचे छोटे नाग आणि नागिनीचं मिळून जातं. त्याची आपण पूजा करायची सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी, त्याच्यावर पांढरी फुलं अर्पण करायची आणि ते आपल्याला पाण्याच्या ठिकाणी प्रवाहित करून द्यायचा. ही पूजा तुम्ही पवित्र नदीच्या ठिकाणी जाऊन केली तरीही चालेल. त्यामुळे काय होतं, कालसर्पदोष कमी होतो आणि तुम्ही जे काही ठरवलं आहे ते तुमची कामं देखील पूर्ण व्हायला मदत होते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आणखी एक उपाय तुम्ही असा करू शकता, ते म्हणजे आपण जो पितरांचा सगळा स्वयंपाक बनवतो तो स्वयंपाक बनवायचा, पत्रावळीवर ते सगळं भोजन वाढायचं आणि बाबळीच्या झाडाखाली ते भोजन नेऊन ठेवायचं. त्यासोबत कच्चे दूध, दोन लवंगा, थोडेसे बत्तासे आणि काळे तीळ देखील आपण पितरांना अर्पण करायचे आहेत. असं केल्याने काय होतं तर करिअर, नोकरी, दैनंदिन जीवनात जर काही समस्या असतील, आपल्या घरात निगेटिव्हिटी भरलेली असेल, नकारात्मक शक्ती असेल तर अशा सर्व गोष्टी आपल्यापासून दूर राहतात. असे म्हणतात सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचा निवास जो असतो तो पिंपळाच्या झाडामध्ये असतो. त्यामुळे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाचा असा उपाय करायचा आहे, तो म्हणजे पिंपळाच्या झाडावर कच्ची लस्सी, साखर, तांदूळ, दूध, काळे तीळ आणि फुले अर्पण करायचं आहे. आणि त्यासोबतच ओम पितृभ्य नमः या मंत्राचा जप करून आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे पिंपळाच्या झाडाला. पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालत असताना ओम पितृभ्य नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. ते झालं की तिथेच बसून आपल्याला पितृसूक्ताचं पठण करायचं आहे. आणि संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करून काळे तीळ देखील आपल्याला अर्पण करायचे आहे. तर तुम्ही लस्सी, तांदूळ, दूध या गोष्टी अर्पण करू संध्याकाळी देखील सर्व गोष्टी सोबत करू शकता किंवा मग सकाळी या वस्तू अर्पण करून जायच्या आणि संध्याकाळी फक्त दिवा प्रज्वलित करून काळे तीळ अर्पण केलं तरीही चालेल. यामुळे काय होतं तर तुमच्या वाट्यात काही अडचणी असतील त्या दूर होतात, पूर्वजांची कृपा दृष्टी देखील आपल्यावर राहतात, पूर्वज आपल्यावर प्रसन्न होतात. सर्वपित्री अमावस्येला आणखी एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला करायची आहे ती अशी, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी दोन पूर्वजांच्या नावाने लोकांना जेवण द्यायचं आहे किंवा मग जे गरजू लोक असतात तर त्या गर गरजू लोकांना देखील आपण खाऊ घालायचं. म्हणजे आपण पित्राच्या दिवशी एका माणसाला आपल्या पित्राच्या नावाने जेवू घालतो तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला अशा दोन लोकांना जेवू घालायचं आहे. मुंग्यांना गोड पीठ किंवा माशांना पिठाचे गोळे देखील खायला देईल द्यायचे आहे या दिवशी. असे उपाय जर आपण सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी केले तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तर अशा प्रकारे हे जे काही उपाय मी तुम्हाला आज सांगितले तर हे सर्व उपाय तुम्ही सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी नक्की करून बघा किंवा यातला एक उपाय तरी करा. त्यामुळे आपले पित्र प्रसन्न होऊन आपल्याला नक्की आशीर्वाद देतील. त्याचबरोबर काही पितृदोष असतील आपल्या तर ते पितृदोष देखील दूर व्हायला मदत होईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी काय उपाय करायचे याबद्दलची सविस्तर माहिती आपण जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. तुमच्याकडे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी नक्की काय करतात हे देखील कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.